नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, काही न करता रोज फक्त हे स्तोत्र वाचन केले तर आपले जीवन सुखी होईल. आपल्या जीवनातल्या ज्या अडचणी सुरू आहेत, जे विघ्न सुरू आहेत, ज्या समस्या आहेत, जे संकट आहे ते दूर होतील. फक्त आपल्याला काही न करता कोणतीही सेवा करण्याची गरज नाही. तुम्ही जर आता कोणतीच सेवा करत नाहीये आणि तुमच्या मनाला वाटतं की मी सुद्धा कोणती तरी सेवा करायला पाहिजे, तर तुम्ही फक्त हे स्तोत्र वाचन करा. कारण या स्तोत्रात एवढी शक्ती आहे, एवढी चमत्कारी शक्तिशाली शक्ती आहे की आपले विघ्न, आपल्या अडचणी दूर करतात आणि आपल्याला तारून घेऊन जातात. म्हणजेच आपल्या जीवनातल्या अडचणी संपल्या तर सुख मिळते, समृद्धी मिळते, शांतता मिळते आणि आरोग्य मिळते. आणि घरातल्या एका सदस्याने जरी याचे वाचन केले तरी संपूर्ण कुटुंबाला या स्तोत्राचा, या सेवेचा लाभ होतो. महिला असेल, पुरुष असेल, कोणीही या स्तोत्राचे वाचन सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस देवघरासमोर बसून तुम्हाला याचे वाचन करायचे आहे. हे स्तोत्र श्री स्वामी समर्थांचे स्तोत्र आहे. स्वामींच्या शक्तीचे प्रतीक आहे. विघ्ननाशक आहे, विघ्न दूर करणारे आहे, संकटनाशक आहेत आणि इच्छापूर्तीचे हे स्तोत्र आहे. आता हे स्तोत्र कोणते आणि हे स्तोत्र कुठे मिळेल? तर मित्रांनो, हे स्तोत्र, या स्तोत्राचे नाव आहे अक्कलकोट स्वामी स्तोत्र, श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र. आणि हे स्तोत्र तुम्ही जर गुगलवर फक्त श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र टाकले तरी तुम्हाला ते लगेचच मिळेल. किंवा तुमच्या सोयीसाठी आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक लिंक देत आहोत, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा, तुम्हाला लगेचच अक्कलकोट स्वामी स्तोत्र मिळेल. तिथून तुम्ही ती लिंक सेव्ह करून ठेवा किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि फक्त मोबाईलमधून तुम्हाला ते स्तोत्र वाचायचे आहे. तर नक्की आजपासून, उद्यापासून सुरू करा, जीवनातले संकट विघ्न दूर होतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.